Savitri नदीपात्रात बुडून तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू. महाड तालुक्यातील सावित्री नदीपात्रात बुडून तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 18 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडली आहे. दिलावर शहाबुद्दीन नालबंद, मुनावर शहाबुद्दीन नालबंद, जाहीर जाकीर पटेल यांच्यासमवेत एक महिला व दोन मुले महाबळेश्वर गवळी मोहल्ला येथून सव येथील पवित्र दर्गामध्ये दर्शनाकरता आले होते. यापैकी एक पाण्यात बुडाल्याने वाचवण्यासाठी गेलेल्या अन्य दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. महाड आपदा मित्र ॲडव्हेंचर ग्रुप महाड, सिस्कॅप महाड, साळुंके रेस्क्यू टीम महाड यांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आले व शवविच्छेदनासाठी महाड ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. Bureau report, Konkan Times News, Mahad.